नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता सध्या गरमी खूप आहे आणि गरमीमध्ये आपल्याला थंडगार असं प्यावंसं वाटतं, असं वाटतं कायम थंड प्यावं. तर आता आंब्याचं सीझनसुद्धा आहे आणि आंबेसुद्धा खूप सारे आहेत बाजारात. तर आता मी तुम्हाला आज झटपट अशी मँगो लस्सी कशी बनवायची ते दाखवणार आहे. ते पण आपण साध्या सोप्या पद्धतीमध्ये, म्हणजे बाहेरून वगैरे आलो तरी दोन मिनटात बनवून पिऊ शकतो. अशा पद्धतीने आपण ही मँगो लस्सी बनवूयात. तर त्यासाठी इथे मी एक आंबा घेतलेला आहे, आंबा पिकलेला आहे, थोडंसं कच्चा, तर आपल्याला तो कापून घ्यायचा आहे. वरचं जे त्याचं देठ आहे ते पहिला कापून घ्यायचं आहे. नंतर त्याच्या आतला जो आपला पल्प आहे तो सर्व काढून घ्यायचा आहे आपल्याला. आपण जर पाहिजे असेल तसं वरून साल काढूनसुद्धा पल्प काढू शकतो, पण हा थोडा कच्चा आहे, म्हणजे एकदम तयार नाही झाला आहे, त्यामुळे मी असं कापून घेते. म्हणजे कापल्यानंतर आपल्याला त्याचं आतला जो पल्प आहे तो काढायला सोपा जातो. तर अशा पद्धतीने आपल्याला त्याला कापून घ्यायचा आहे आणि पल्प काढून घ्यायचा आहे. आता मुलांना सुट्ट्यासुद्धा आहेत, तर मुलांनासुद्धा असं थंडगार प्यावंसं वाटतं आणि काही वेगवेगळं खायलासुद्धा आवडतं सुट्टीमध्ये, आणि दुपारच्या वेळी असं थंडगार काही असेल तर खूपच छान. तर आता इथे बघा, सर्व आंब्याचं आपल्याला पल्प ह्याच पद्धतीने काढून घ्यायचं आहे. तर इथे मी काढून घेतलं आहे सर्व पल्प. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ते सर्व काढून घ्यायचं आहे आणि ते काढून घेतल्यानंतर आपल्याला आता मँगो लस्सी करायची आहे, त्यामुळे त्याच्यासाठी दही लागणारच. तर इथे मी दही घेतलेलं आहे. अजून आपण एक कप घेतला तरीसुद्धा चालेल एका आंब्यामध्ये, पण मी इथे एकच कप घेतला, जास्त लस्सीने दोघांसाठीच बनवायची. तर इथे दही घेतलेलं आहे घालून. त्यानंतर साखर घ्यायची आहे, तर इथे मी तीन चमचे इतके साखर घालून घेतली, छोट्या चमच्याच्या मापाने घेतले. आणि त्यानंतर वेलची पावडर घातलेली आहे. आता हे आपल्याला मिक्सरला एकदम छान असं बारीक करून घ्यायचं आहे, मस्त असं एकदम आपला आमरस कसं असं प्युरी तशी करून घेतलेली आहे बघा, मस्त अशी लस्सी तयार आहे. तर इथे आता आपण ग्लासामध्ये काढून घेते. इथे मी ग्लास घेतले, त्याच्यामध्ये आपली लस्सी जी आहे ती काढून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बर्फाचे तुकडे घालायचे आहेत आणि एक मिनटं चांगली तिला मस्तपैकी ढवळून घ्यायचं आहे. खूप छान लागते ही लस्सी आपली थंडगार प्यायला, एकदम टेस्टी अशी आणि झटपट होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि वेलची वगैरे घातल्यामुळे खूप छान टेस्टसुद्धा येते. तर तुम्ही अशा पद्धतीने लस्सी बनवून बघा, मँगो लस्सी बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपली ही झटपट लस्सी तयार होते आणि मुलंसुद्धा खूप आवडीने एन्जॉय करतात. तर इथे बघा मी लस्सी बनवून दाखवलेली आहे, मस्त अशी आपली लस्सी थंडगार तयार आहे, त्याच्यासोबत आंबासुद्धा आहे. आणि आता सुट्टीमध्ये मुलांना काही असं वेगवेगळं खूप खावंसं वाटतं, काही प्यावंसं वाटतं, तर आपण अशा पद्धतीने ही झटपट मँगो लस्सी मुलांना बनवून देऊ शकतो. आणि मुलांनाच कशा सगळ्यांसाठी सुद्धा आपण ही अशा पद्धतीने बनवून देऊ शकतो. दोन तीन आंबे घेतले तर आपली अर्धा लिटरची जी बॅग असते ती घ्यायची दह्याची आणि तेवढी वापरायची, म्हणजे सर्वांसाठी घरातल्यांना होऊ शकते लस्सी आपली ही. तर आपली मस्तपैकी अशी लस्सी तयार आहे. तर तुम्हाला आजची आपली ही छान अशी थंडगार मँगो लस्सी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा.
आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.